Kalwan News. साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीचा चैत्रोत्सव सध्या सुरू असून खानदेशातून लाखो भाविक दररोज भगवती चरणी लीन होत आहेत. गेल्या अनेक वर्षांची परंपरा असलेल्या शिरपूर येथील मानाच्या रथाचे रविवारी कळवण येथे उत्साहात स्वागत करण्यात आले. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असलेल्या कळवण येथील शिवतीर्थ येथे शिरपूरच्या रथाचे जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आले. हजारो भाविकांच्या उपस्थितीत यावेळी सप्तशृंगी देवीची आणि छत्रपती शिवरायांची आरती करण्यात आली. छत्रपती स्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार यांनी रथाची आणि देवीच्या मूर्तीची पूजा केली. शिरपूरच्या रथाचे श्री आबा चौधरी यांचा छत्रपती स्मारक समितीच्या वतीनं अध्यक्ष भूषण पगार यांनी सत्कार केला. यावेळी भाविक आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Kalwan news, Kalwan. Kalwan आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कळवण न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.